मला तुम्हाला हे हॉटेल पण दाखवायचं आहे, कारण मी प्रेमात पडली आहे हॉटेलच्या, कारण एवढं राजेशाही हॉटेल ना मी पहिल्यांदा एक्सप्लोअर करते. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. आणि आता तुम्हाला माझ्या प्रोमोवरनं आणि टॅगलाईनवरनं कळालंच असेल की आज मी कुठे आली आहे. तर आज मी तुम्हाला एक असं हॉटेल एक्सप्लोअर करणार आहे जिथे खूप साऱ्या ऑफर्स तर सुरूच आहे, पण ते पाहण्यासाठी ना मी स्वतः खूप उत्सुक आहे, कारण एकदम राजेशाही थाटात असलेलं हे हॉटेल असा लुक देण्यात आला आहे ना त्याला की आहा, म्हणजे तुम्हाला असं वाटेल की एखाद्या राजवाड्यात तुम्ही आलेला आहात. आता तर हे तुम्हाला मी एक्सप्लोअर करणारच आहे. आणि मुळात ना इकडचं फूड एक नंबर भन्नाट आहे आणि इथे सतत काही ना काहीतरी ऑफर सुरू असतात. आता आपण आतमध्ये जाऊयात आणि बघूयात की काय काय छान छान ऑफर सुरू आहेत. चला जाऊयात. तर मी अंगराज ह्या हॉटेलमध्ये आता आलेली आहे आणि तुम्ही बघू शकतात की आल्यावरच माझ्या मागचा जो गेट आहे तो किती राजेशाही गेट आहे. म्हणजे आल्या आल्याच तुमचं स्वागत ह्या गेटने एवढं छान होतं ना. तर आपण आतमध्ये जाऊयात. आतमध्ये आल्यानंतर लगेच राईट साईडला ना एक छोटंसं खंडोबाचं मंदिर आहे आणि आता रात्रीचे आठ वाजलेत, त्याच्यामुळे मंदिर बंद आहे, नाहीतर दिवसा रोज त्याची पूजा होते आणि मगच हॉटेलची सुरुवात होते. हे हॉटेल आहे ना बत्तीस वर्ष जुनं आहे, खूप जुनी प्रॉपर्टी आहे आणि जवळजवळ बरेच सेलिब्रिटी इथे येऊन गेलेले आहेत. आता तुम्हाला दिसेल ना की माझ्या लेफ्ट साईडला इथे पहिलं म्हणजे बत्तीस वर्षापूर्वी जेव्हा हॉटेल सुरू झालं होतं तेव्हा इथे हा एक एंट्रन्स होता आणि हे गेट होतं इकडे, पण आता ते बंद झालेलं, बंद केलंय त्यांनी. आपण जाऊयात पुढे हळूहळू आणि माझ्या तुम्ही लेफ्ट साईडला बघू शकता की एक छोटासा गार्डन एरिया तर आहेच इथे, पण ना हा जो परिसर आहे ना एवढा रोमॅन्टिक आहे. आहा, म्हणजे जर तुम्ही तुमच्या नवऱ्यासोबत किंवा तुम्ही तुमच्या बॉयफ्रेंडसोबत किंवा तुम्ही तुमच्या गर्लफ्रेंडला घेऊन इथे आरामात येऊ शकता. इकडचे वाईब्स म्हणाल ना, आहा भन्नाट आहेत. पण आपण आता पुन्हा जाऊयात पुढे, कारण की मला पूर्ण हॉटेल तुम्हाला दाखवायचं आहे. तोपर्यंत ह्या लाईट वगैरे किती सुंदर आहेत त्या बघा तुम्ही. आणि इथे थोडं बसायला पण मस्त आहे, म्हणजे जर तुम्ही तुमच्या घरच्यांसोबत किंवा कोणाच्या फॅमिलीसोबत आलात किंवा तुमच्या फ्रेंडसोबत आलात, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडसोबत किंवा नवऱ्यासोबत आलात तर तुम्हाला इथे बसायला त्यांच्यासोबत छान टाइम स्पेंड करायला मिळेल. चला आता आपण पुढे जाऊयात. तर आता आपण पुन्हा खंडोबाच्या मंदिराकडे आलेलो आहोत आणि लेफ्ट साईडला मेन रेस्टॉरंट आहे, तिथे आपण खाणार आहोत, मस्त ताव मारणार आहोत. आणि मला तुम्हाला हे हॉटेल पण दाखवायचं आहे, कारण मी प्रेमात पडली आहे हॉटेलच्या, कारण एवढं राजेशाही हॉटेल ना मी पहिल्यांदा एक्सप्लोअर करते. चला जाऊयात. तर पुण्यात आलं आणि पाटा नाही बघितलं तर अजून काय बघणार. I love Pune आणि अंगराज असा हा बोर्ड आहे इथे आणि फॅमिली रेस्टॉरंट आहे इथे लिहिलेलं. तर मला आवडलेला आहे त्यांचा हा भन्नाट पॅटर्न, कारण pune म्हटलं तर पार्टी ही आलीच की नाही. I love Pune, Angraj family restaurant. तर आपण पुढे जाऊयात आणि पुढे ना लेफ्ट साईडला फाउंटन आहे, खूप छान फाउंटन आहे. तर आपण तो फाउंटन बघूया की किती छान आहे. आल्या आल्याच खळखळ वाजणारा तो आवाज कानावर पडताच आपोआप पावलं इकडे जात होती आणि इथे दिसतोय मला फाउंटन. आहा, मस्त आहे.
आणि इथे तर तुम्हाला फोटो काढायचेच आहेत, कारण की एवढा सुंदर फाउंटनच्या समोर जर तुम्ही सेल्फी किंवा फोटो नाही काढले तो और क्या किया बॉस, तो यहाँ पे आके आपको फोटो निकालना ही है. चला आपण पुढे जाऊयात. तर आता आपण लेफ्ट साईडला जाणार, कारण त्यांचं तिथे मेन रेस्टॉरंट आहे लेफ्ट साईडला. तर आपण बघूयात आतमध्ये जाऊन. चला. तर आता ना मी रेस्टॉरंटमध्ये आलेली आहे, अंगराज रेस्टॉरंटमध्ये, आणि इथे ना काय सुंदर वाईब्स आहेत. मला खूप आवडल्यात इकडचे वाईब्स आणि तुम्ही फक्त फील करा इकडचे वाईब्स, तुम्हाला आपोआप जाणवतील. खूप पॉझिटिव्हिटी देते इकडचे वाईब्स. आतमध्ये जाऊयात. आणि हे इकडचं आहे ना एरिया, मेन रेस्टॉरंट आहे आणि खूप गर्दी आहे. तर आपण रेस्टॉरंट पाहूयाच इकडचं, पण अजून खूप काही काही इकडे, तर आपण ते पण एक्सप्लोअर करूयात. चला. तर आहे ना हा हॉटेलचा लोगो आहे आणि हे मागचं मेन रेस्टॉरंट आहे, पण हा हॉटेलचा मेन लोगो आहे हा. आणि इकडची प्रॉपर्टी तुम्ही बघाल ना, हे जे प्रॉप्स आहेत, क्लास आहे, सगळं इतिहासकालीन आहे. चला आतमध्ये जाऊ. तर आपण रेस्टॉरंटमधून आता बाहेर आलेलो आहोत आणि आपण लेफ्ट साईडला ना एक पार्टी एरिया आहे, आपण तो एक्सप्लोअर करणार आहोत. आणि तुम्ही जर कपलसोबत येत असाल, तुमच्या वाईफसोबत येत असाल, तुमच्या गर्लफ्रेंडसाठी येणार असाल, काही सरप्राईज प्लॅन करणार असाल, तर त्यासाठीच हा एरिया दिलेला आहे. त्यासाठी खास ना हार्ट शेपचा एक बदामसुद्धा दिलेला आहे, त्यासाठीच दिला आहे तो मुद्दामून. आणि तुम्हाला सरप्राईजसाठी भन्नाट जागा आहे ही, यापेक्षा जास्त काही असूच शकत नाही भारी. चला आपण ते पण बघूया. चला. तर आता आपण ह्या एरियामध्ये जाणार आहोत आणि इथे ना शंभर पन्नास ते शंभर माणसांची अरेंजमेंट होते. तुम्ही तुमच्या गर्लफ्रेंडला खूप भारी सरप्राईज देऊ शकता, किंवा तुमची ॲनिव्हर्सरी असेल पंचवीसावी, पन्नासावी, किंवा तुमचा बड्डे असेल पन्नासावा, शंभरावा, किंवा स्पेशल काहीतरी ओकेजन असेल, पार्टी द्यायची असेल ग्रुपला, ऑफिस ग्रुपला, तर ही हा स्पॉट परफेक्ट आहे. कारण ते तसं डेकोरेशनसुद्धा करून तुम्हाला देतात जसं तुम्हाला हवं तसं. तो बदाम बघा तुम्ही, तिथे तुम्हाला कपलसाठी एक फोटो स्टँड पण दिलेला आहे, तिथे तुम्ही तुमचे फोटो क्लिक करू शकतात. अदरवाईज तुम्ही इथे फोटो क्लिक केलात ना तर तुम्हाला वाटणारच नाही की आपण कुठेतरी मु-, अ, पुण्यात आहोत, कुठेतरी बाहेर आहोत असंच वाटणार, कारण की एवढा छान त्यांचं स्ट्रक्चर आहे पूर्ण हॉटेलचं, मस्त आहे इथे. आणि मुळात शांतता आहे या हॉटेलमध्ये, अजिबात कजबजाट नाही, गर्दी नाही जास्त, त्याच्यामुळे खूप मस्त आणि भारी वाटतंय मला इकडे. याचबरोबर भरपूर इथे ना भूलभुलैया पण वाटतं मला हे हॉटेल, म्हणजे इकडून गेलं तर तिकडून बाहेर पडू, तिकडून गेलं तर इकडून बाहेर पडू, असं आहे हे हॉटेल. चला आपण ते बघूयात भूलभुलैयावाला रस्ता. चलो तर आता आपण इकडे जाऊयात आणि बघूयात इथे नेमकं काय आहे, कारण की पूर्ण भूलभुलैया दिसतंय मला. बघूयात चला आपण.
तर आपण इथे बघू शकतो की इथे एक सिटिंग एरिया आहे आणि हा फॅमिलीसाठी किंवा कपलसाठी परफेक्ट आहे. एक खूप छान असा प्रायव्हेट सिटिंग एरिया आहे, म्हणजे इथे तुम्हाला कुठचाच कचबडा कचबचाट नाही किंवा काही, शांततेत तुम्हाला तुमच्या फॅमिलीसोबत इथे छान वेळ घालवता येईल. आठ ते दहा लोक इथे आरामात बसू शकतात, त्यापेक्षा जास्तही बसू शकतात. छान तुम्ही बसून इथे मस्त तुमच्या फॅमिलीसोबत टाइम स्पेंड करू शकता. पुढेच बघूया, असे बरेच इथे ह्या पूर्ण एरियामध्ये असेच सिटिंग एरिया आहेत कपलसाठी किंवा तुमच्या फॅमिलीसाठी. तुम्हाला इथे पण काही सेलिब्रेशन करायचं असेल, पार्टी करायची असेल तर हा हा जो एरिया तो परफेक्ट आहे. चला जाऊयात पुढे. तर आता ना आपण बघितलं की किती वरती रूम होते, म्हणजे एक सिटिंग एरिया होते, तर खूप सुंदर असे सिटिंग एरिया आहेत वरती, खूप भन्नाट आहे आणि हॉटेलच मुळात खूप भारी आहे. आपण पुढे जाऊयात, अजून खूप मोठं हॉटेल आहे, आपण ते पण बघूयात आणि रेस्टॉरंटमध्ये आपल्याला खूप खायचं पण आहे. चला जाऊया. आणि इथे मस्त ना किड्स प्ले एरिया आहे, कसलं भारी गार्डन बनवलं बघू शकतात. मुलांना खेळण्यासाठी खूप मस्त सोय केली आहे त्यांनी. झोपाळा आहे इथे, आपण बघू शकतो. या आपण बघूयात किती मस्त आहे ना, म्हणजे इकडचं ॲम्बियन्सच खूप भारी आहे. लहान मुलांसाठीच नाही तर मोठ्यांसाठी पण खूप मस्त आहे, कारण तुम्ही गार्डनमध्ये फक्त लहान मुलांनीच यावं असं कशासाठी, तर मोठे इथे खूप मस्त टाइम स्पेंड करू शकता. तुम्ही कपल येऊ शकता इथे, एकमेकांसोबत खूप चांगला क्वालिटी टाइम स्पेंड करू शकता. आता आपण प्ले एरियामधून आलेलो आहोत. आता इथे एक छान सेल्फी पॉईंट आहे, तर तुम्ही बघू शकता की किती छान सेल्फी पॉईंट आहे इथे आणि मस्त आहे हा सेल्फी पॉईंट. इथे तुम्ही तुमचे स्वतःचे फोटो काढू शकतात, मस्त मस्त सेल्फी काढू शकतात. तर इथे आलात आणि सेल्फी नाही काढला तर मग काय मिळवलं भाई, मस्त आहे ना हा पॉईंट. तर आता आपण सेल्फी पॉईंटकडनं जाणार आहोत पुढे. तिथे आपल्याला रेस्टॉरंटमध्ये जायचं आहे आता आणि रेस्टॉरंटमध्ये आपण मस्त ताव मारणार आहोत. खूप भन्नाट जेवण असतं इकडचं. इकडच्या जेवणाबद्दल मीही खूप आधी ऐकलं आहे, सो मला खूप एक्साइटमेंट आहे इकडचं खाण्याबद्दल. तर आपण तिकडे जाऊयात आधी, पण एक ना तिथे मध्ये एक पुन्हा सेल्फी पॉईंट दिसतोय मला, तो आपण तिकडे पण जाऊ, थोडे फोटो काढू. तर आता खूप भूक लागली आहे, मस्त हॉटेल खूप मोठं आहे त्याच्यामुळे मस्त फिरून झालंय, पण आता जाऊयात खायला, मस्त ताव मारायला. चला रेस्टॉरंटमध्ये जाऊयात, चलो. तर आपण आता रेस्टॉरंटमध्ये आलेलो आहोत, पण माझ्या लेफ्ट साईडला ना एक भन्नाट काहीतरी आहे मस्त, ते म्हणजे स्विमिंग पूल. आणि स्विमिंग पूल आपल्या रेस्टॉरंटच्या अगदी फ्रंट साईडला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जेवणाचा आनंद असा मस्त पाण्याच्या सोबत घेता येणार आहे, स्विमिंग पूलच्या सोबत घेता येणार आहे. मस्त असं पाणी आणि मस्त ॲम्बियन्स विथ हे जे रेस्टॉरंटचं वाईब्स आहेत ते, आहा. आणि इथे लाईव्ह म्युझिक पण असतं दररोज, आता पण आहे तिथे लाईव्ह म्युझिक. पण इथे रेस्टॉरंट आहे, आपण बघू शकतो की किती गर्दी आहे, रश आहे. आपण आता जाऊया आतमध्ये आणि असं ताव मारूया, चलो. तर मी आधीच सगळं माझं जेवण ऑर्डर करून ठेवलं होतं, माझी ऑर्डर रेडी आहे. आपण बघू शकतो का कसली भारी आहे हॉट ऑर्डर. मी मस्त ताव मारणार आहे, खूप काय काय भारी भारी मी खाणार आहे मस्त. खूप भूक लागली आहे, जाऊयात आणि जेवण आपण बघूयात, चला.
हा, तर फिरून झालेले आहेत, आपण खाऊयात. तर सुरुवात आहे ना मी मस्त ड्रिंकपासून करते. तर एक मस्त मॉकटेल आहे हे, सो चिअर्स. स्ट्रॉबेरी मॉकटेल आहे. हा, काय टेस्ट आहे, म्हणजे अक्षरशः असा रोज स्ट्रॉबेरी फ्लेवरचं असं हे ड्रिंक आहे, मस्त आहे. तर आपण खायला सुरुवात करूयात. त्याआधी इथे अजून एक त्यांनी मला ड्रिंक दिलंय ट्राय करायला, व्हर्जिन मोहितो. आपण ते पण पिऊया. चिअर्स. क्या बात आहे, क्या बात आहे. आहा, सगळा थकवा निघून जातो काहीतरी थंड प्यायल्यावर. तर हे मशरूम नटखट आहे, स्टार्टर आहे, सो आपण खाऊया. तर आता आपण मशरूम नटखट खाल्लेलं आहे. काय टेस्ट आहे, म्हणजे ना स्पायसी, थोडंसं गोडस गोडूसपणा आणि मशरूमची टेस्ट. आहा आहा, म्हणजे क्या बात आहे, टेस्ट तर मस्तच होती. आता आपण एक वेगळी मशरूम चीज असलेली डिश खाणार आहोत. ओरिएंटल चीज मशरूम असं ह्या डिशचं नाव आहे आणि आपण ही डिश ट्राय करू. मस्त असं चीज आहे भरलेलं त्यामध्ये. मी सांगते तुम्हाला, नेक्स्ट लेवल चव आहे इकडची. आहा, मुळात चटणी एवढी भारी आहे ना, आणि चीज, चीजचा खूप फ्लेवर येतोय, असं तोंडात टाकला टाकला चीजचा फ्लेवर येतोय. अजून खूप सारे स्टार्टर आहेत माझ्यासमोर. तर आता आपण पनीर अमृतसरी टिक्का खाणार आहोत. पण ना त्याच्यावरची डिझाईन बघा, आपण मी बोलले तशी प्रत्येक डिश सोबत त्यांनी आपल्याला डिझाईन दिलेली आहे, काहीतरी छान मस्त फुलांची डिझाईन केली आहे. तर आपण ट्राय करूया पनीर अमृतसरी टिक्का. सो चटणी पण दिली आहे, त्याच्यावर मस्त चीज टाकलंय. प्रत्येक डिशची चव वेगवेगळी आणि मस्त आहे. ह्याचे फूड रिव्ह्यू वाचले होते मी, खूप मस्त फूड रिव्ह्यू होते याला, ह्या हॉटेलला. खूप ऐकलं होतं या हॉटेलच्या फूडबद्दल. हा, मॉंगकुंग पनीर असं ह्या डिशचं नाव आहे. आपण ह्याच्यावरचं गार्निशिंग बघू शकतो की काजू, कांदा, मस्त पुदिना आणि साईडला असं टोमॅटो, ढोबळी मिरची आणि असं सगळं डेकोरेशन केलंय त्यांनी. आपण ही डिश टेस्ट करूया.
तर ना आता माझ्याकडे मस्त पनीरची ग्रेव्ही आहे आणि रोटी आहे. मेन स्टार्टर स्टार्टर आपल्या खाऊन झालेले आहेत. आता आपण मेन कोर्सकडे वळूयात. मस्त नान दिलंय मला, बटर नान. आहा, पण बघूयात. बटर नान पण मस्त सॉफ्ट आहे. तर हे ना पनीरची ग्रेव्ही खूप फेमस आहे यांच्या इकडची, ही वाली. आपण ट्रे ट्राय करूया. तर हे आहे ना व्हेज दिलरुबा आहे आणि आपण बघू शकतो की यांनी हार्ट केलाय आणि या म्हणूनच याचं नाव दिलरुबा आहे ह्या डिशचं, व्हेज दिलरुबा. आता आपण ट्राय करूयात. नानसोबत मी ट्राय करते. आपण नानसोबत ट्राय करूया. आहा, सुगंध तर काय भारी येतोय. हम्म, मस्त टेस्ट आहे. वा, मजा आ गया. थोडंसं स्वीटनेस आहे, तिखट पण आहे आणि चव आहे ना मस्त अशी पुणेरी आहे. मस्त जेवण आहे इकडचं. जेवणाच्या बाबतीत हे हॉटेल टेन ऑन टेन आहे. इकडचे ड्रिंक मस्त आहेत, जेवण फूड मस्त आहे आणि इकडचा ना ॲम्बियन्स खूप भारी आहे. तर आता आपण व्हेज मटका बिर्याणी ट्राय करूयात इकडची, जी खूप फेमस आहे. इकडचे खूप मस्त फूड, त्यांनी सगळं छान छान फूड मला दिलेलं आहे आणि सांगितलेलं पण आहे, सजेशन देतात ते इकडचं चांगलं फूड. क्या बात आहे, काय टेस्ट आहे बिर्याणीची. आणि रायता पण आहे. हम्म, टेस्टी रायता, टेस्टी बिर्याणी आहे. कमाल आहे जेवण, पोट भरलेलं आहे. अजून एक त्यांनी मला राईस दिलेला आहे, व्हेज नवाबी राईस, तो पण ट्राय करूया आपण. तर ही व्हेज नवाबी बिर्याणी आहे. आहा, काय सुगंध आहे बिर्याणीचा. मस्त पनीर आहे वरून आणि काजू पनीरचं गार्निशिंग केलंय. सुगंध तर कमाल येतोय. मी खूप ऐकलं होतं इकडच्या जेवणाबद्दल आणि आज प्रत्यक्ष येऊन इथून इथे येऊन जेवणाचा आनंद घेतलाय. व्हेज नवाबी बिर्याणी, आहा क्या बात आहे, काय टेस्ट आहे. मी खूप ऐकलं होतं इकडच्या जेवणाबद्दल, आज प्रत्यक्ष अनुभव घेतोय. आणि जेवणाच्या बाबतीत खरंच हे हॉटेल टेन ऑन टेन आहे. नक्की या, आनंद घ्या हॉटेलचा पूर्ण. खूप सुंदर वाईब्स आहेत इकडचे. मला तर मज्जा आली, तुम्ही पण लवकर या. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा, आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.